अनेक धरणे पायथ्याशी असताना महिलांना हंडाभर पाण्यासाठी आटापेटा करावा लागतो पाण्याच्या योजना असूनही नसल्यासारख्या आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे म्हणून महाराष्ट्र सरकारचे डोळे उघडण्यासाठी आणि निषेध करण्यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या शेकडो महिला आणि आंदोलक मंत्रालयावर धडक मारायला इगतपुरी रेल्वे स्थानकावर पोहोचल्या मात्र पाणीपुरवठा अधिकारी तहसीलदार पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र घेऊन चर्चा करण्यासाठी प्रतिनिधी आले संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मध्ये यांनी प्रतिनिधी सोबत संवाद साधला सर्व मागण्यांच्या अनुषंगाने सर्व खात्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक इगतपुरीचे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात उद्या बैठक घेण्याचे सर्वांमध्ये ठरवण्यात आले त्यानुसार आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले या बैठकीत समाधान न झाल्यास मंत्रालयावर कोणालाही न सांगता धडक मारून आंदोलन करू असा इशारा भगवान मध्ये यांनी दिला आहे इगतपुरी त्रमक तालुक्यात विकासाचा गवगवा करून निवडणुका लढवणारे नेते स्वार्थात मग्न असून त्यांच्या मर्जीतील व्यक्ती आदिवासी लोकांच्या जीवावर मलय खात आहेत असा आरोप यावेळी भगवान मध्ये यांनी केला आहे गेल्या काही वर्षात संबंधित लोकप्रतिनिधी फक्त ठराविक व्यक्तींच्या व्यक्तिगत विकासासाठी कार्यरत असल्याने महिलांच्या डोक्यावरचा हंडा त्यांना दिसणार नाही असा टोमना सुद्धा मध्ये यांनी मारला नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या सर्व कामांची चौकशी करावी योजनेतून वगळलेल्या आदिवासी पाडे योजनेत समाविष्ट करावेत त्र्यंबकेश्वर इगतपुरीसह जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेच्या अपूर्ण कामांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी पाणीटंचाईच्या ठिकाणी तात्काळ टँकर सुरू करावेत वैतरणा धरणातून जलजीवन योजनेसाठी पाणीपुरवठा करावा या एल्गार कष्टकरी संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत उद्याच्या बैठकीत पाणी टंचाई जलजीवनचा भ्रष्टाचार ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून कारवाई आदींबाबत विचार केला जाणार आहे सर्वप्रथम मी या राज्य शासनाची जाहीर निषेध व्यक्त करत यासाठी की या सर्व आदिवासी आदिवासी महिलांना अंडाभर पाहण्यासाठी मुंबईला जावं लागतं मंत्रालयात ला जावं लागतं हे या साही निंदनीय बाब आहे आज आम्ही यलगार कशा धर्मच्या वतीने जे आंदोलन सुरू केलं होतं आणि आम्ही मंत्रालयाकडे जाऊन आमच्या या मागण्याचं मान्य करणार मागणी करणार होतो मात्र या आम्ही ते आंदोलनाला सुरुवात करतो जिल्ह्याचे पाणीपुरवठा अधिकारी तहसीलदार साहेब पोलीस डिपार्टमेंट आणि जिल्हाधिकाऱ्यांचे पत्र घेऊन तहसीलदारांचे प्रतिनिधी आले आणि उद्या चार वाजता या संदर्भात टचा संदर्भात ठेकेदारांवरती कारवाई करण्याच्या संदर्भात त्यांना काळे आधी टाकण्याच्या संदर्भात आणि वन विभागाच्या काही हलगडिकपणामुळे काही योजना प्रलंबित आहेत त्या योजना पूर्ण करून घेण्याबाबतची बैठक एक संयुक्त बैठक मग विभाग एरिगेशन डिपार्टमेंट एनएसीबी फॉरेस्ट विभाग या सर्वांची एक संयुक्त बैठक माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात उद्या चार वाजता आयोजित केले त्यामुळे आम्ही हे जे आमचं आजचं आंदोलन जे होतं अंडा मोर्चा तो आम्ही तात्पुरता दोन दिवसासाठी स्थगित करतोय दोन दिवसानंतर आमचं झाले नाही तर आम्ही पुन्हा कुणालाही नच कळवता पुण्या शासनाला किंवा प्रशासनाला पोलिसांना कळवता आम्ही मुंबई गाठणं प्रियंता आले होते आणि त्यांनी तरी लेखी दिलं आ, उद्या, हो, दे दे उद्या, की उद्या ही बैठक जी आयोजित केली आणि त्या सांगितलं की आम्ही काही ठेकेदारांना नोटिसा बजावली आहेत काही ठेका कारवाई पण केली त्याचं डॉक्युमेंट देत आता काही ठेकेदारांना आर्थिक दंड देखील वसूल केला आहे असं त्यांनी सांगलेलं आहे आणि उद्या त्या बैठकीमध्ये आमचं समाधान झालं नाही तर आम्ही जे मुंबईला जाणार जे जा पाणी आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय आणि सरकारला इशारा देतोय मी पोलीस डिपार्टमेंटला इशारा देतो की आम्ही यानंतर कोणालाही कळवणार नाही आणि मुंबईला जाणार जो पाणी पुरवठा आहे तो आम्ही कोणत्याही विषयाने तो आम्ही थांबवू आणि आमचं आंदोलन अधिक तीव्र करू महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी रिपोर्ट नाशिक आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा सर्जरी सर्व प्रकारचे एक्स रे फक्त शंभर रुपयात लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल जवळ कोपरगाव